महाविकास आघाडीच्या पदाधिकारी मेळाव्यात उद्धव ठाकरे काय म्हणालेत ते ऐका.
सेना भाजप युती, सेना भाजप युती, मग जागा वाटप व्हायचा, मग अशाच बैठका व्हायच्या आणि त्या बैठकांमध्ये जाहीर केलं जायचं की ज्याच्या जागा जास्त येतील त्याचा मुख्यमंत्री,
यात उद्धव ठाकरे स्पष्टपणे कबूल करतायत की भाजप आणि शिवसेनेच्या युतीमध्ये आपापसात ठरलं होतं की ज्याच्या जास्त जागा त्यांचा मुख्यमंत्री असेल.
ज्याच्या जागा जास्त येतील त्याचा मुख्यमंत्री.
मग दोन हजार एकोणीसला भाजपच्या एकशे पाच जागा या शिवसेनेच्या छप्पन्न जागांपेक्षा जवळपास दुप्पट असतानाही महायुतीला मिळालेला जनतेचा कौल डावलून तुम्ही मुख्यमंत्री व्हायचा हट्ट का धरला? इतकंच नाही तर उद्धव ठाकरे पुढे अजूनही काही बोललेत.
आणि हेच धोरण हे आम्ही एकमेकाच्या पायावरती धोंडे पाडण्यात टाकायचो, कारण तुझ्या जास्त जागा आल्या तर तुझा मुख्यमंत्री होईल, मग तुझी जागा मी पाडणार, माझी जागा तू पाडणार, तो आपली जागा तो पाडणार. म्हणजे पाडापाडीच्या राजकारणामध्ये युतीला काय महत्व राहिलं?
म्हणजे उद्धव ठाकरेंनी ही कबुली दिली आहे की महायुतीत भाजपचा मुख्यमंत्री होऊ नये म्हणून त्यांचे लोक भाजपच्या उमेदवारांना पाडायचा प्रयत्नही करत होते. असं असताना उद्धव ठाकरे प्रत्येक मंचावरून गद्दार, खंजीर खुपसला अशी भाषा करत होते. हे शब्द कुणाला उद्देशून बोलत होते? अनावधानानेच का होईना उद्धव ठाकरेंनी गेली पाच वर्ष सुरू ठेवलेलं आपलं फेक नरेटिव्ह स्वतःच उघडं पाडलंय. याबद्दल ठाकरेंना धन्यवाद.